येवला शहर व तालुका चालक मालक माल वाहतूक संघटना येवला, संस्थापक माननीय आमदार किशोरभाऊ दराडे व अध्यक्ष श्री सुधाकर तात्या पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली आषाढी एकादशीनिमित्त कोटमगाव विठ्ठलाचे येथे पायी चालत जाणारे दिंडी व भाविकांना फराळाचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित येवला शहर व तालुका चालक मालक माल वाहतूक संघटनाचे पदाधिकारी अध्यक्ष सुधाकर तात्या पाटोळे व भाजपा येवला शहर मंडळ अध्यक्ष मीनानाथ पवार, मालवाहतूक चालक मालक संघटनेचे उपाध्यक्ष गणेश विघे, सुदाम रंधे, मोरे बाबा, कृष्णा पाबळे, कृष्णा लावरे, लक्ष्मण लोखंडे, अमोल पवार, जालू पाबळे, दत्तू बंडे, रामदास चावरे, सचिन मुळे, अशोक दिवटे, संतोष पाबळे, राजू शेलार, केशव गायकवाड, बापू गवळी, गणेश पाटोळे, रमेश मांजरे, रमेश मोहीन, बबन मांजरे, मेजर मामा, गोरख शिंदे, राजू पठाण, राजू भागवत, अस्लम शहा, कृष्णा लाहुरे, सुदर्शन बैरागी, देवा गवळी, महेश ताठे, लोंढे नाना, रवी ढेपे, नाना शिंदे, सतीश पाबळे, आनंद पैठणकर, पप्पू पैठणकर, संदीप लोंढे यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. नंदा सीड्सचे संचालक आनंदभाऊ मुंदडा यांचे विशेष सहकार्य लाभले.